अपक्ष उमेदवार संदीप शेळके जिल्हाभर झंझावाती प्रचार दौरे करीत आहेत. त्यांना सामान्य मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. आज दिनांक अठरा एप्रिल रोजी जामोद येथे संदीपदादा शेळके यांचा रोड शो संपन्न झाला. यावेळी गावातील प्रमुख मार्गाने प्रचार रॅली काढत संदीपदादा शेळके यांनी गावातील जनतेसोबत संवाद साधला. यावेळी संदीपदादा शेळके यांनी मतदारांना आश्वासन दिले की जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन हाच माझ्या प्रचाराचा मुद्दा राहील. जनतेने लोकसभेत पाठवल्यानंतर खासदार म्हणून नव्हे तर तुमचा सेवक म्हणून, नोकर म्हणून, विश्वस्त म्हणून मी काम करेल असा शब्द जनतेला दिला.
इथले आमदार महोदयांनी जे आरोप केलेले आहेत, खरं सांगतो तुम्हाला की या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं या प्रस्थापित राजकारण्यांना विकासाचं कोणीच विचारत नव्हतं. जी काय टीका व्हायची ती गद्दारी आणि निष्ठा या विषयावर व्हायची. जीच काय टीका व्हायची तर एकमेकाचं उन्हं काढण्यात होती. वन buldhana mission ही अशी चळवळ आहे की ज्यानं विकासाचं विजन मांडलं, विकासाचे प्रश्न मांडले आणि विकासाच्या माध्यमातून हा जिल्हा पुढे कसा जाऊ शकतो ही भूमिका मांडली. त्यामुळं आता हे लोक अस्वस्थ झालेले आहेत. ज्यांनी विकास केला नाही, हे आम-, इथले आमदार आणि हे खासदार निष्क्रिय लोक आहेत. यांनी ठेकेदारीच्या शिवाय आणि ठेकेदारांना मोठं करण्याशिवाय काहीच कामं केलेले नाही आहेत. त्याच्यामुळं आता संदीप शेळके सारख्या तरुण पोराला उत्तरं काय द्यायचे? आणि मी जी भूमिका आहे तर मी रोजगार उभा केलेला आहे, सहकार उभा केलेला आहे, आरोग्यामध्ये, शेती क्षेत्रामध्ये माझं काम आहे, मी फक्त भाषण करत नाही. त्याच्यामुळं आता या काम करणाऱ्या माणसाला विकासाच्या प्रश्नांना उत्तरं कसं द्यायचं याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे ते असे, अ, बडबड करतायत.